नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. भारतीय हवाई दल म्हणजेच इंडियन एअरफोर्समध्ये जर तुम्हाला सिलेक्ट व्हायचं असेल तर एअरफोर्सकडनं दरवर्षी घेण्यात येणारी अग्निवीर वायुपदांची ॲडव्हर्टाइजमेंट यावर्षी प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, याबद्दलची ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. यामध्ये जी काय भरती आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आहे. या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन तुमचे चालू होत आहेत 7 जानेवारी 2025 पासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 27 जानेवारी 2025 पर्यंत. तर डिटेलमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट पाहूया काय आहे नक्की आणि कोण कोण अप्लाय करू शकतं. ओके, तर मित्रांनो, पहिल्यांदा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमचं एज, तुमचं वयोमर्यादा जर आपण पाहिली तर तुमचं कॅन्डिडेटचं एज हे 1 जानेवारी 2025 ते 1 जुलै 2008च्या दरम्यान तुमचा जन्म असणं आवश्यक आहे. या ठिकाणी एजमध्ये कुठलीही रिलॅक्सेशन नसतं. OBC वाल्यांना, SC ST वाल्यांना काही रिलॅक्सेशन या ठिकाणी एजमध्ये मिळणार नाही. Upper age limit on the date of 21 वर्षाचा अप्पर एज लिमिट आहे बेसिकली. ओके, त्यानंतर marital status, only unmarried candidate या ठिकाणी अप्लाय करू शकतात, मेल आणि फिमेल. जर तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकत नाहीये. एज्युकेशन क्वालिफिकेशन जर आपण पाहिलं तर सायन्स सब्जेक्टसाठी वाल्यांसाठीच पाहूया. तर मित्रांनो, जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल, मॅथमॅटिक्स, फिजिक्स आणि इंग्लिश या विषयांसोबत तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. 50% मिनिमम गुण तुम्हाला पाहिजे. इंग्लिशला पण 50% गुण पाहिजे. जर तुम्ही डिप्लोमा केला असेल electrical, mechanical, electronics, automobile, computer science, instrumentation technology, IT, तर या ठिकाणी अप्लाय करू शकता. ओके, 50% गुण तुम्हाला मिनिमम इंग्लिशला पाहिजे. ओके, ॲग्रिगेट पण तुमचा 50चा पाहिजे. त्यानंतर खाली आलो तर महत्त्वाचा पॉईंट्स म्हणजे पास 2 इयर्स व्होकेशनल कोर्स, म्हणजे जर तुम्ही ITI वगैरे केला असेल, ओके, फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हे विषय तुम्हाला पाहिजे, हे लक्षात ठेवायचे. 50% गुण तुम्हाला त्या विषयाला पण पाहिजेत. 50% गुणचा क्रायटेरिया या ठिकाणी बेसिकली आहे. त्यानंतर जर तुमचे सायन्स नसेल, तुम्ही आर्ट, कॉमर्स, सायन्स बाकीच्या स्ट्रीममधले असाल बेसिकली, तर तुम्ही 12वी उत्तीर्ण मिनिमम पाहिजे. ओके, त्याचबरोबर 50% मार्क्स तुम्हाला ॲग्रिगेट पाहिजे आणि 50% मार्क्स तुमचा इंग्लिश विषयामध्ये पाहिजे, हे लक्षात ठेवायचे. असे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. ओके, त्याचबरोबर 2 इयर्स वोकेशनल कोर्समध्ये ITI वगैरे असेल ते पण अप्लाय करू शकतात सध्या. ओके, बाकीचे महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया. तर मित्रांनो, मॅन्डेटरी मेडिकल स्टँडर्ड्स, तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. तुमचा हाईट, मेल कॅन्डिडेटची मॅक्झिमम हाईट, मिनिमम हाईट ही असणार आहे 152 सेंटीमीटर, तर फिमेल कॅन्डिडेटसाठी मिनिमम ॲक्सेप्टेबल हाईट ही 152 सेंटीमीटर आहे. ओके, हे लक्षात ठेवायचे. बाकीचे पॉईंट्स पाहूया. महाराष्ट्रासाठी काही सूटबीट काही नाही इथं. ओके, बाकीचे पॉईंट्स आपण या ठिकाणी हायलाईट करूया. एक मिनिट, थोडंसं मला जरा झूमिंग करूया. ओके, झूमिंग केलेलं आहे. तर मित्रांनो, वेटचा एक पॉईंट आहे. तुमचा हाईट आणि वेटच्या रेस्पेक्ट तुमचं वेट या ठिकाणी असणं आवश्यक आहे. चेस्टमध्ये जर पाहिलं तर मेल कॅन्डिडेटसाठी चेस्टचं लिमिट आहे. तुमची मिनिमम चेस्ट ही 77 सेंटीमीटर पाहिजे. छाती फुगवून त्याच्यामध्ये 5 सेंटीमीटरची वाढ पाहिजे. ओके, त्यानंतर मुलींसाठी हा क्रायटेरिया नाही आहे. त्यानंतर खाली येऊया.
हेअरिंग, तुम्हाला लिहिता म्हणजे काय बोलता तुम्हाला फिजिकली तुम्ही फिट पाहिजे, तुम्हाला ऐकणं, डेंटल, दाताचा वगैरे काय प्रॉब्लेम नाही पाहिजे, मेडिकल तुमची हेल्थ चेकअप बिकअप सगळं व्यवस्थित पाहिजे. ओके, बॉडीवरती टॅटूचा पण त्या ठिकाणी रिस्ट्रिक्शन दिलेलं आहे, तर तुम्ही ते पाहू शकता काय असेल ते. त्यानंतर व्हिज्युअल स्टँडर्ड्स पण आहे, त्या म्हणजे जर एखाद्याला कमी दिसत असेल तर त्याच्यासाठी पण थोडीशी सूट आहे, ती पण पाहू शकता. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन हा एक महत्त्वाचा पॉईंट्स येतो मित्रांनो या ठिकाणी. टर्म्स अँड कंडिशनमध्ये महत्त्वाच्या पॉईंट्समध्ये पाहिलं तर तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुमचं ट्रेनिंग या ठिकाणी होईल एक वर्षाचं, म्हणजे समथिंग काहीतरी पिरियडचं ट्रेनिंग असेल. त्यानंतर तुमच्या लीव्स किती असतील, 30 लीव्ह तुम्हाला ॲन्युअली मिळतील, सिक लीव्ह मिळतील, मेडिकल लीव्ज मिळतील, सगळ्या गोष्टी बाकीच्या खतरनाक मित्रांनो, त्याचं आपण काय जास्त टाईम घालत नाही, सगळं तुम्हाला माहिती आहे. पेमेंट्स वगैरे पाहिलं तर सेवानिधी तुम्हाला पॅकेजनुसार पेमेंट मिळतं. फर्स्ट इयरला 30,000 रुपये तुमचं पर मंथली पॅकेज आहे, सेकंड इयरला 33,000, थर्ड इयरला 36,000, लास्ट इयरला 40,000. ओके, असं पॅकेज असतं मित्रांनो. त्यानंतर जर आपण पाहिलं तर ऑल फिगर मंथली कॉन्ट्रीब्युशन तुमच्या निधीसाठी असेल, जो काही अग्निवीर कॉर्प्स फंड आहे त्यासाठी 5 लाख रुपये कॉन्ट्रीब्युशन असेल. एक्झिट आफ्टर 4 इयर अप्रॉक्सिमेटली 10 लाख रुपये तुम्हाला सेवानिधी या ठिकाणी मिळेल. ज्यावेळेस तुम्ही 4 वर्षानंतर ही अग्निवीरचा जॉब सोडशाल त्यानंतर 4 लाख रुपये तुम्हाला, 10 लाख रुपये तुम्हाला इन हँड मिळून जातील. ओके, खाली येऊया. त्यानंतर सर्टिफिकेट्स वगैरे दिलेलं आहे, याचं काय एवढं नाही मित्रांनो. त्यानंतर ऑनलाईन टेस्ट सिलेक्शन प्रोसेस पाहूया. तुमचं ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी होईल. agnipathvayu.cad.in ह्या वेबसाईटवरती तुम्हाला सगळं फॉर्म वगैरे भरायचं आहे. ओके, सायन्स सब्जेक्ट जर आपण पाहिलं तर total duration of online test shall be the 60 minute. Okay, comprise of the physics, mathematics and English as per the 12 दहावीच्या सॉरी बारावीच्या बोर्डच्या हार्डनेस लेवल तुम्हाला या ठिकाणी असेल. अदर दॅन इंग्लिश सब्जेक्टसाठी जर आपण पाहिले तर 45 मिनिटं असतील. ओके, त्यानंतर सायन्स सब्जेक्ट आणि अदर सब्जेक्ट्स बेसिकली तुम्ही पाहू शकता हे एक्झाम पॅटर्नचं जे काय आहे ते, एवढं काही इम्पॉर्टन्स नाही. जर तुम्ही करता प्रिपरेशन डिटेलमध्ये तर तुम्हाला याची माहिती अगोदरपासून पाहिजेलच. जर काय डाऊट असेल तर नक्कीच आम्ही त्यासाठी आहोत. ओके, 1/4 निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे ऑनलाईन टेस्टसाठी. जे ऑनलाईन टेस्ट मुलं पात्र म्हणजे पास होतील, ओके, फेज 2 तर अशांना शॉर्टलिस्ट केलं जाईल आणि ओके, फेज 2 पास झाल्यानंतर फेज 2साठी या ठिकाणी शॉर्टलिस्ट केलं जाईल. हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. डॉक्युमेंट्समध्ये पाहू शकता डिटेल्समध्ये, खूप सारे डॉक्युमेंट आहे, एक एक वाचून दाखवत नाही मित्रांनो. ओके, ॲडिशनल स्किल तुमच्याकडे पाहिजे, खूप सारे पॉईंट्स आहेत मित्रांनो. तुम्हाला बेसिकली ह्या गोष्टी क्वालिफाय व्हावं लागतील. त्यानंतर जर आपण PET आणि PST standard पाहिलं तर PFT standard पाहूया. फिजिकल फिटनेस टेस्टमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी 1.6 किलोमीटर रनिंग आहे तुमचं. ओके, मेल कॅन्डिडेटला 7 मिनिटामध्ये पळायचं आहे, फिमेलला या ठिकाणी 8 मिनिटामध्ये पळायचं आहे. ओके, PET physical fitness टेस्टमध्ये. त्यानंतर दुसरा असा मेल कॅन्डिडेटसाठी अजून एक आहे की 10 पुशअप्स तुम्हाला मारायच्यात एका मिनिटामध्ये. ओके, ओके, 10 पुशअप मारायचे, 10 सिटअप मारायचे एका मिनिटामध्ये, 20 स्क्वॉट्स मारायचे आहेत एका मिनिटामध्ये. फिमेलसाठी असणार आहे 10 सिटअप्स आहेत, 15 स्क्वॉट्स आहेत. ओके, हे तुम्हाला मारायचे आहेत फिमेलसाठी पण. बेसिकली हे पॉईंट्स आहेत, याच्यामध्ये काही जास्त काही नाही. मेडिकल फिटनेस टेस्ट वगैरे तुमचं या ठिकाणी असणार आहे. ओके, बाकीचे पॉईंट्स याच्यामध्ये एवढं काय सांगण्याजोगं नाही आहे. तुम्ही प्रिपरेशन तर करा, फॉर्म तर भरा, बाकीचं पुढचं पुढं बघू. आणि बेसिकली अकॅडमी लावा जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.